नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. निराला बाजार येथील तापडिया नाट्य मंदिरात आज लोककलावंतांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये शाहीर विष्णू शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आम्ही लोककलावंतांच्या मागण्यासाठी सदैव तत्पर असून आमच्यामुळे लोककलावंतांना 5000 रुपये मानधन दर महिन्याला मिळण्यास सुरुवात झाली आहे, असं सांगून विष्णू शिंदे म्हणाले की लोककलावंतांना काही अडचणी असतील तर त्यांनी लवकरच आपण याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत, असं त्यांनी सांगितलं.
थांबा.
मानवतेचा धम्मदीप हा मानवतेचा जगताची प्रेरणा, महाकारुणी
लोककलावंतांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वामनदादा कर्डकांचा, भाऊ राणेंचा.
पक्षीय आपला सत्कार होतोय, काय भावना आहे, काय वाटतं?
औरंगाबाद आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आमच्या संघटनेच्या तमाम लोककलावंतांनी, आमच्या शिष्य लोकांनी मिळून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझ्या गीत गायनाला आणि माझ्या साहित्य लेखनाला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षात आंदोलन तर आमचं 40 वर्षापासून चालू आहे, परंतु येत्या 2 वर्षामध्ये आम्ही जे प्रयत्न केलेत राज्य सरकारकडे, आम्ही जे आंदोलनं केली आहेत, मोर्चे काढले आहेत, त्याचा परिणाम असा झाला की कलावंतांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, कलावंतांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत. महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांना, म्हणजे जे ज्येष्ठ कलावंत आहेत, वृद्ध कलावंत आहेत, महाराष्ट्रातल्या 34,000 कलावंतांना आपण 5,000 रुपये पेन्शन राज्य सरकारकडून मंजूर करून घेतलेलं आहे. 2,500 रुपये पेन्शन कलावंतांना मिळत होतं, परंतु 5,000 आता पेन्शन झालेलं आहे आणि तोही एक प्रकारचा आनंद आमच्या लोककलावंतामध्ये आहे. माझ्या गीत गायनाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यानिमित्तानं आणि वृद्ध कलावंतांच्या मानधनामध्ये 5,000 रुपये एवढी घसघशीत राज्य सरकारनं वाढ केलेली आहे. त्यानिमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं कलावंतांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे. मी त्या विषयाला घेऊन फार समाधानी आहे, आनंदी आहे.
दादा, आपण आता जसा उल्लेख केला आहे कलावंतांच्या मानधनाचा, पण खरे कलावंत या मानधनापासून अजून बरेच कलावंत वंचित आहेत. काय वाटतं, याकडे कसं बघता?
तसं नाही आहे. कलावंत म्हणजे सगळेच कलावंत बोगस आहेत. माझ्याकडे सुद्धा त्या प्रकारच्या काही तक्रारी आल्या आहेत, परंतु 100पैकी 4-5 कलावंत असे बोगस किंवा नकली कागदपत्र तयार करून याच्यामध्ये घुसलेले असतील, परंतु सगळ्यांनाच तो दोष देता येत नाही असं माझं मत आहे.
तमाशा कलावंतांची खूप मोठी परवड होत आहे, याकडे आपण कसं बघता?
तमाशा कलावंतांची परवड होत आहे त्याच्या पाठीमागे सर्वात मोठं हे कारण आहे की सुप्रीम कोर्टानं पूर्वी रात्रभर
पक्षीय आपला सत्कार होतोय, काय भावना आहे, काय वाटतं?
औरंगाबाद आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आमच्या संघटनेच्या तमाम लोककलावंतांनी, आमच्या शिष्य लोकांनी मिळून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
माझ्या गीत गायनाला आणि माझ्या साहित्य लेखनाला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षात आंदोलन तर आमचं 40 वर्षापासून चालू आहे, परंतु येत्या 2 वर्षामध्ये आम्ही जे प्रयत्न केलेत राज्य सरकारकडे, आम्ही जे आंदोलनं केली आहेत, मोर्चे काढले आहेत, त्याचा परिणाम असा झाला की कलावंतांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, कलावंतांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत. महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांना म्हणजे जे ज्येष्ठ कलावंत आहेत, वृद्ध कलावंत आहेत, महाराष्ट्रातल्या 34,000 कलावंतांना आपण 5,000 रुपये पेन्शन राज्य सरकारकडून मंजूर करून घेतलेलं आहे. 2,500 रुपये पेन्शन कलावंतांना मिळत होतं, परंतु 5,000 आता पेन्शन झालेलं आहे आणि तोही एक प्रकारचा आनंद आमच्या लोककलावंतामध्ये आहे. माझ्या गीत गायनाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यानिमित्तानं आणि वृद्ध कलावंतांच्या मानधनामध्ये 5,000 रुपये एवढी घसघशीत राज्य सरकारनं वाढ केलेली आहे. त्यानिमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं कलावंतांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे. मी त्या विषयाला घेऊन फार समाधानी आहे, आनंदी आहे.
दादा, आपण आता जसा उल्लेख केला आहे कलावंतांच्या मानधनाचा, पण खरे कलावंत या मानधनापासून अजून बरेच कलावंत वंचित आहेत. काय वाटतं, याकडे कसं बघता?
तसं नाही आहे. कलावंत म्हणजे सगळेच कलावंत बोगस आहेत. माझ्याकडे सुद्धा त्या प्रकारच्या काही तक्रारी आल्या आहेत, परंतु 100पैकी 4-5 कलावंत असे बोगस किंवा नकली कागदपत्र तयार करून याच्यामध्ये घुसलेले असतील, परंतु सगळ्यांनाच तो दोष देता येत नाही असं माझं मत आहे.
तमाशा कलावंतांची खूप मोठी परवड होत आहे, याकडे आपण कसं बघता?
तमाशा कलावंतांची परवड होत आहे त्याच्या पाठीमागे सर्वात मोठं हे कारण आहे की सुप्रीम कोर्टानं पूर्वी रात्रभर